पर्यावरणाच्या बाबतीत आधीच उल्हास असलेल्या दिल्ली, पुणे, मुंबई आदी शहरातील हवेचा गुणवत्ता निर्देशांक ढासळलेला असताना ठाणे शहरात देखील आता हवा प्रदूषणाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. हवेचा गुणवत्ता निर्देशांक ढासळल्याने ठाणेकरांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. मागील काही दिवस ठाणे शहरात थंड वातावरण असल्याने दिल्लीप्रमाणेच ठाण्यात देखील प्रदूषण वाढत असल्याचं दिसून येत आहे. ठाणे शहरातील वाढती वाहने आणि त्यांचा धूर तर इमारतींची बेसुमार बांधकामे यामुळे ठाण्याची हवा प्रदूषित झालेली असून ठाणेकरांचा श्वास आता गुदमरू लागला आहे. विशेष म्हणजे वाहनांची सततची वर्दळ, बांधकामे यांच्या जोडीला मेट्रोची भव्य बांधकामे यामुळे घोडबंदर परिसरातील हवा आरोग्यासाठी अपायकारक ठरत आहे. दिल्ली, मुंबई पाठोपाठ ठाण्याची हवा देखील बिघडू लागल्याने ठाण्यात श्वसनाच्या आजाराने डोके वर काढले आहे. ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागाकडे नोंदणीनुसार ठाणे शहरातील हवेची गुणवत्ता डिसेंबर महिन्यात खालावत चालली असल्याचं समोर आलं आहे. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या काळात सर्वात कमी असणारा हवेची गुणवत्ता निर्देशांक पंधरवडा नंतरही एकशे त्र्याऐंशी एवढा नोंदवण्यात आला आहे. हा हवा गुणवत्ता निर्देशांक मध्यम प्रदूषित या वर्गवारीत येत असला तरी नवीन ठाणे समजल्या जाणाऱ्या घोडबंदर येथे हवेची पातळी अत्यंत खालावलेली आहे. घोडबंदरच्या हवेची गुणवत्ता एकशे नव्वदवर पोहोचलेली आहे, तर उपवन परिसरात एकशे शहात्तर एवढी गुणवत्ता नोंदवण्यात आली आहे. वाढत्या नागरिकीकरणामुळे तसेच विविध विकास कामांमुळे आणि धूळधुराच्या व्याप्तीने शहरात वायू प्रदूषणाची पातळी काही अंशी वाढलेली आहे. ठाणे महापालिकेने हवा प्रदूषण रोखण्यासाठी विविध उपाययोजना अंमलात आणल्या आहेत. त्यासोबतच हवा प्रदूषणाच्या तक्रारी नोंदवण्यासाठी ठाणे महापालिकेने हेल्पलाईन नंबर शहाऐंशी सत्तावन्न सत्याऐंशी एकशे एक या व्हॉट्सॲप क्रमांकावर छायाचित्रासह तक्रार नोंदवावी असं आवाहन केलं आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा I C S E अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.